नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं क्लिनिंगचा video दाखवणार आहे. तर पूर्ण video बघा शेवटपर्यंत, कुठेही स्किप करू नका. घर स्वच्छ असलं तर मनाला पण स्वच्छ वाटतं आणि छान वाटतं एकदम नाही का घरामध्ये. आणि पटापटा कामं आवरून घेतले तर आपल्याला दिवसामध्ये आपल्याला पण भरपूर वेळ मिळतो आणि वेळ मिळालेल्या वेळामध्ये आपल्या स्वतःसाठी आपण काहीतरी वेगळं करू शकतो. तर बघा मी कसं पटापटा आवरून घेतलेलं आहे ते. आणि आज मी भांडे बेसिंगमध्येच घासले आहेत आणि माझा स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे. सकाळी लवकर 5लाच उठले होते मी आणि मग आता भांडे वगैरे घासून घेतले आणि बाहेर पण मला जागा आहे भांडे घासायला, पण मग मी आज म्हटलं चला बेसिंगमध्येच घासून घेते म्हणजे लवकर होईल माझेवाले पटकन. अगोदर मी सर्व खरकटं जे असतं आपलं ते सगळं एका पातेल्यात काढून घेतलं आणि भाजीचे भांडे वगैरे जेवणं वगैरे झालेले होते, त्यांचे मुलांचे डबे वगैरे भरून दिलेले होते, तर मग सगळं कढई वगैरे सगळं मोकळं करून मग स्वच्छ करून घेत आहे मी. नेहमीच रेसिपीचे video असतात माझे, तर म्हटलं आज चला थोडासा वेगळा video बनवू आणि ह्या निमित्ताने तुम्हाला समजेल पण मी माझं घर कसं क्लीन करते, कसं ठेवते ते. आणि माझ्या सासूबाई वारल्याच्या नंतर आम्ही दहाव्यामध्ये आपण सर्व घर आवरतो आमच्याकडे, तर सगळे भांडे वगैरे सगळं आवरलं होतं मी, सगळं घर पूर्ण म्हणजे नाही का गोधड्या कपडे सगळं सगळं घर आवरलेलं होतं मी. त्यामुळे माझं घर म्हणजे एवढं जास्त घाण झालेलं नाही आहे, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. सकाळी जर लवकर स्वयंपाक करून घेतला, मग स्वयंपाक झाल्याच्या नंतर बाकीचं वरचं जे काम असतं ते 2 तासामध्ये सगळं काम भरपूर सगळं जिथल्या तिथं उरकून जातं, काहीच राहत नाही. आणि मग दिवसभराचा वेळ आपल्याजवळ असतो, मुलं जर दिवसभर शाळेत गेली तर. आणि ह्या वेळामध्ये आपण काही पण करू शकतो, वेगवेगळ्या गोष्टी शिकू शकतो. जसं की मी ब्लाऊज शिवणकाम शिकले मोबाईलवर बघून यूट्यूबला, आणि खूप असे नाही पण दुसऱ्यांचे मी स्वतःचे असे माझे ब्लाऊज मी शिवते, ड्रेस पण शिवते. म्हणजे मिळालेल्या वेळात आपल्याला काही पण करता येतं, कॉम्प्युटर शिकते, म्हणजे असं वेळेचा आपण काहीतरी चांगला उपयोग करतो. तसं त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा आयडिया येईल की काहीतरी वेळ मिळालेल्या वेळात आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आणि जीवन हे शिकण्याचंच आहे, शिकण्यासाठीच असतं. माणूस वय हो, लहान असो मोठा असो, जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत शिकतच राहतं. मी आता काही दिवसापूर्वीच तुम्हाला म्हणाले घर आवरलेलं आहे, त्यामुळे जास्त घर घाण झालेलं नाही, त्यामुळे कोरड्या कापडाने किचन वट्टा आणि गॅस वगैरे पुसून घेतलेला आहे काही ओल्या कापडाने. ह्याचा काचा आहे ना, याच्यावर धूळ बसलेली असेल तर ती कोरड्या कापडाने अशी झटकून पुसून घेत आहे मी, कारण मला त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. रोजचे रोज हात मारल्यामुळे जास्त खराब पण झालेलं नसतं. मग जिथं जिथं मला वाटलं धूळ बसलेली तेवढं मी पुसून घेतलेलं आहे आणि त्यामुळं काय होतं दिसायला पण एकदम चांगलं चकाचक दिसतंय. हे बघा.
काचा वगैरे पुसल्याच्या नंतर मग फ्रीज जवळ आले. फ्रीजवरती पण हे बघा, 2-3 दिवसातच लगेच आमच्या रस्त्याच्या कडाला घर असल्यामुळे भरपूर धूळ येते घरामध्ये. आणि हे बघा कशी धूळ बसलेली फ्रीजवरती. आणि आता हे सर्व सामान मी बाजूला काढून घेते आणि तेवढी फ्रीजवरची सगळी जी धूळ आहे चांगली व्यवस्थित कपड्याने पुसून घेत आहे हे बघा. आणि काही नाही, थोडंसं कापड मारलं की सगळी धूळ वगैरे पुसून जाते, निघून जाते आणि एकदम क्लीन होते. तर हे बघा ह्या पद्धतीनं. आणि माझं किचन छोटं असल्यामुळे जास्त जागा नाही, थोड्या जागेतच ॲडजस्ट केलेले मी. आणि हे बघा माझं फ्रीज एकदम व्यवस्थित आताच मी त्याला क्लीन केलेलं आहे, पण तो video मी काही घेतला नाही. आणि ह्या पद्धतीने हे बघा आता थोडंसं त्याला फ्रीजला क्रॅशेस झालेले ते बघा, भरपूर दिवस झाले घेतले त्याला. आणि आता आलो आपण इकडं PC जवळ कॉम्प्युटर. आणि हे बघा मी तुम्हाला सांगितलेलं आमचं छोटंसंच घर आहे, कमी जागेत बांधलेलं आहे, त्यामुळे जास्त काही नाही का ठेवण्यासाठी सामान जागा नाही, जिथं मिळेल तिथंच सामान मुलं ठेवत असतात आणि मुलांपेक्षा यांचंच जास्त सामान असतं. तर आता हे बघा चांगलं कॉम्प्युटर वगैरे पुसून घेते, तो पण आताच पुसलेला होता, त्यामुळे जास्त काही धूळ बसलेली नाही त्याच्यावर. थोडीशी 2 दिवस झाले का धूळ त्याच्यावर बसतेच, कारण आमचं तुम्हाला सांगितले मी रस्त्याच्याच कडाला घर आणि भरपूर गाड्या वगैरे चालू असतं, रस्ता पण सारखा चालू असतो, त्यामुळे भरपूर धूळ घरामध्ये येते. आणि मग थोडंसं कापडाने पुसलं का ती निघून जाते. आणि तसं ते क्लीनर पण आहे माझ्याकडं, पण मग मी त्याचा आता वापर नाही केला, कारण अगोदर ते वापरलेलं असल्यामुळे ते काय वापरलं नाही. आणि हे बघा सर्व मस्त व्यवस्थित क्लीन केलं आहे. मुलांचे वह्या पुस्तकं जे आहेत ना हे बघा ते सुद्धा मी व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे, कपडे पण व्यवस्थित घड्या घालून ठेवून दिलं आहे. पण जेवढं video घेता येईल तेवढा मी घेतला आहे, बाकीचा घेतलेला नाही. आणि पैसे पण तिथंच वरती ठेवलेले आहे की मी जेणेकरून जर आपल्याला कशाला लागले तर 4 वेळेस कपाट उघडायला नको म्हणून थोडेसे वरतीच ठेवलेले असतात. आणि हे बघा मुलांचे वह्या पुस्तकं व्यवस्थित लावून दिलेले आहेत. आणि माझ्याकडे भरपूर अशी पुस्तकं आहेत, तर त्या पुस्तकांचं पण मी एक दिवस video घेणार आहे. आणि मी वेगवेगळं पुन्हा शिकत पण असते, वेगवेगळ्या परीक्षा पण स्पर्धा परीक्षा पण दिलेल्या आहे, ते पण मी एक दिवस शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि जर तुम्हाला वाटत असलं शेअर करावं तर नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की सांगेन मी की म्हणजे मी कोणते कोणते पेपर दिले. आता किचन आणि बेड चांगलं व्यवस्थित आवरून झालेलं आहे माझं. आणि मग आता हॉलमध्ये आले, आता TV clean करते. आणि TV पण जास्त खराब नाही आहे. आणि आता TV clean केल्याच्या नंतर हे बघा ही मशीन आहे माझी, आणि एवढे सारे ब्लाऊज आहेत माझ्याकडे शिवण्यासाठी, म्हणजे माझे स्वतःचेच आहे. आणि आता म्हणजे महिना झाला मी काही ब्लाऊज वगैरे शिवलेच नाही, सासूबाईंनी त्यांचं आता तसं झाल्यामुळं आणि मनच लागलं नाही कोणत्याच कामाला, त्याच्यामुळं हाय तसंच ठेवलं होतं मी. आता म्हटलं थोडंसं आता इथून पुढं सगळे ब्लाऊज वगैरे शिवून घेत जाईन, थोडंसं मुलीला पण ड्रेस वगैरे शिवत जाईन. आणि वेळ मिळाला तर तुम्हाला मी video पण काढून दाखवत जाईन.
आणि सोशल मीडिया इंटरनेटचं आहे तर त्याचा चांगला वापर पण भरपूर होतो केला तर. तर मी म्हणजे नेहमी काही ना तर काही शिकत असते. मला शिकण्याची पहिल्यापासून आवड आहे आणि मी नेहमी म्हणत असते, तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत म्हणजे काहीतरी माणसाने शिकलंच पाहिजे. तर आता माझी मशीन चांगली क्लीन करून झाली आहे, हे बघा. आता पुन्हा सामान त्याच्यावरच ठेवणार आहे, कारण पुसल्याच्या नंतर पुन्हा सामान तिथंच ठेवावं लागतं, कारण जागाच नाही दुसरीकडे ठेवायला. आणि हे बघा तुमची दाजी आहे आणि मग ते म्हटले मी थोडंसं क्लीन करतो. मग त्यांनी फुलं वगैरे आहेत, बोर्ड वगैरे आहेत, तर त्यांनी ते पुसून घेतलं आहे कापडाने. फक्त धूळ वगैरे आहे ती झटकायची आहे आपल्याला, जास्त काही नाही, कारण घर आवरलेलं आहे त्याच्यामुळं. आणि आता सोपे पुसून घेत आहे, कारण धूळ इतकी धूळ बसते ना का बस घरामध्ये सारखी धूळ येते. आणि सोप्याला गाद्या नाही आहे तर घेईन म्हटलं, घेईन घेईन पण होतच नाही घेणं, पैशाच्या प्रॉब्लेममुळं जरा घेईन थोड्या दिवसामध्ये घेऊन म्हटलं चांगल्या गाद्या घ्यावा चार चार वेळेस नाही का, त्याच्यामुळं थोडासा मग वेळ लागला आहे घ्यायला, त्याच्यामुळे मी काही घेईना त्या गाद्या अजून. तर सर्व मी आता नाही का क्लीन झाले आहे, पुसून वगैरे झालेलं आहे, भांडे पण झाले आहे आणि कपडे पण मी धुवून घेतले आहे अगोदरच. आणि मग बाकीचं नंतर म्हटलं चला video बनवू, एवढ्या गोष्टींचा का होईना थोडंसं तुम्हाला ताईंना म्हणजे आयडिया येईन की पटापटा आवरलं तर म्हणजे आपल्याला वेळ मिळतो. आणि आता घर वगैरे झाडून घेत आहे, हे बघा. आणि माझे असेच video बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि आता हे बघा सगळीकडं नाही का एकदा चांगलं घर व्यवस्थित झाडून घेतले ना मग दिवसभर आपलं साधं झाडू मारला तरी होतं. एक दिवसातून एकदा आपण सरकं कोपरे वगैरे सगळे झाडून घेतले ना नंतर मग जास्त काही एवढे झाडायची गरज राहत नाही. थोडं मधलं मध्ये आपण झाडलं, थोडी घाण पडली तरी होतंय. मग मी पण तसंच करत असते. तर बघा, आणि आता हे माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि याच्यानंतर मग बाहेरचं पण झाडून घेते मी. दोन्ही मुलं शाळेमध्ये गेले, आपली दीदी पण आणि दादू पण, आणि त्यांना दिवसभर शाळा असते, त्याच्यामुळे माझे भरपूर दिवस एकदा काम आवरून गेलं की दिवसभर भरपूर वेळ असतो आणि त्या वेळ मिळालेल्या वेळात मी काही ना तर काही करत असते. आणि माझ्या अगोदर क्लास होते, पण माझी सासूबाई वारल्याच्या नंतर मी थोडे दिवस क्लास बंद ठेवले आहे. तर म्हटलं चला मिळालेल्या वेळात आपण शिवणकाम वगैरे काहीतरी करत जाऊ आणि वेगवेगळे video अशीच बनवीत जाईन. मग आता माझ्याकडे वेळ पण भरपूर आहे. माझ्या काही व्हिडिओला खूप असं चांगलं प्रेम मिळालं आहे, तसंच मिळू देत जा. धन्यवाद.